नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 1 संख्याज्ञान उपघटक 9 1 ते 999 पर्यंतच्या सम व विषम संख्या ओळखता येणे. व्यवसाय. प्रश्न पहिला, 1 ते 100 संख्यांमध्ये समसंख्या किती आहेत? विद्यार्थी मित्रांनो, 1 ते 100 संख्यांमध्ये एकूण संख्या आहेत 100, त्यामध्ये 50 समसंख्या आहेत, 50 विषम संख्या आहेत. आता समसंख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येला 2ने निशेष भाग जातो त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. मित्रांनो, 2 2ने समसंख्या वाढत जातात, म्हणजे 2 ही जर पहिली समसंख्या असेल तर 3 आणि 4, 4 ही दुसरी समसंख्या आहे, त्यानंतर 5 आणि 6 ही तिसरी समसंख्या आहे. याप्रमाणे क्रमवार समसंख्या 2 2ने वाढत जातात, म्हणजे 100 संख्यांमध्ये 50 समसंख्या आहेत, 50 विषमसंख्या आहेत. पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 50. प्रश्न दुसरा, खालीलपैकी विषम संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला विषम संख्या असे म्हणतात. मग आता 192च्या एकक स्थानी 2 आहे, ही समसंख्या आहे. 94च्या एकक स्थानी 4 आहे, ही सुद्धा समसंख्या आहे. 426च्या एकक स्थानी 6 आहे, ही समसंख्या आहे. 197 विद्यार्थी मित्रांनो, एकक स्थानी 7 आहे म्हणजे ही विषम संख्या आहे. दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 3, 1 ते 50 या संख्यांमध्ये विषम संख्या किती? विद्यार्थी मित्रांनो, 1 ते 50 या संख्यांमध्ये 25 समसंख्या आहेत, 25 विषम संख्या आहेत. कारण की एक समसंख्या आली की त्याच्या पुढची विषम, एक सम एक विषम, याप्रमाणे 1 ते 50 या संख्यांमध्ये विषम संख्या आहेत 25. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 25. प्रश्न नंबर 4, 100च्या मागील क्रमाने येणाऱ्या दोन समसंख्या कोणत्या? विद्यार्थी मित्रांनो, 100, आता 100च्या पाठीमागे पहिली समसंख्या आहे 98, 98च्या मागे आहे 96, म्हणजे आपलं उत्तर आहे 98 आणि 96. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 98 96.
प्रश्न नंबर 5, पुढीलपैकी कोणत्या पाढ्यात विषम संख्या असू शकतील? विद्यार्थी मित्रांनो, 4 पर्याय आहेत, 4, 6, 3 आणि 8. आता हे सगळे पाढे मी या ठिकाणी लिहिलेले आहेत. तर आपल्याला 3च्या पाढ्यात विषम संख्या दिसत आहेत. बघा या ठिकाणी 3 ही पहिली विषम संख्या आहे, त्यानंतर आहे 9, त्यानंतर 15, 21, 27. बाकी 4चा पाढा, 6चा पाढा आणि 8चा पाढा कोणत्याही पाढ्यामध्ये आपल्याला विषम संख्या दिसत नाहीये. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 6, 7च्या पुढील पाचवी विषम संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, 7 आणि 7च्या पुढील पाचवी विषम संख्या. आता 7च्या पुढे पहिली विषम संख्या आहे 9, त्यानंतर 10, 11, त्यानंतर 12, 13, त्यानंतर आहे 14 आणि 15, त्यानंतर 16 आणि विद्यार्थी मित्रांनो 17. बघा ही झाली पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी. 7च्या पुढील पाचवी विषम संख्या आहे 17. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 7, 19च्या मागील चौथी समसंख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, 19च्या मागे चौथी समसंख्या. आता पहिली समसंख्या आहे 18, त्यानंतर 16, त्यानंतर 14 आणि त्यानंतर आहे 12. विद्यार्थी मित्रांनो, पर्यायामध्ये जर बघितलं तर आपण 19 वजा 7 हे आपलं उत्तर असेल. 19मधून जर 7 गेले तर उत्तर येतं मित्रांनो 12. म्हणजे सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 19 वजा 7 12. म्हणजे 19च्या मागील चौथी समसंख्या म्हणजे 12. प्रश्न नंबर 8, 52 नंतर येणारी पहिली समसंख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, 52 नंतर येणारी पहिली समसंख्या, 52 नंतर 53 सोडून द्यायचे आणि 54 ही आहे समसंख्या. संख्येच्या एकक स्थानी 4 आहे. संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक असेल तर ती समसंख्या असते. 52 नंतर येणारी पहिली समसंख्या आहे 54. म्हणजे आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 54. प्रश्न नंबर 9, पुढीलपैकी कोणती संख्या सम असेल? आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, 57 वजा 4. मित्रांनो, 57 मधून जर 4 गेले तर उत्तर येईल 53. त्यानंतर पर्याय क्रमांक 2 आहे 57 गुणिले 1, 57 गुणिले 1 म्हणजे 57च येणार. पर्याय क्रमांक 3 आहे 57 अधिक 0, उत्तर येणार 57च. आणि त्यानंतर पर्याय क्रमांक 4 57 अधिक 5. मित्रांनो, 57मध्ये जर आपण 5 मिळवले तर उत्तर येईल 62.
म्हणजे यामध्ये समसंख्या कोणती दिसती? तर मित्रांनो 62 ही समसंख्या आहे, 53, 57 आणि 57 ह्या विषम संख्या आहेत. म्हणजे नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 57 अधिक 5. प्रश्न नंबर 10, खालीलपैकी कोणत्या स्थानावरील अंकांची स्थानिक किंमत विषम असू शकेल? विद्यार्थी मित्रांनो 1000, आता 1000 म्हणजे या ठिकाणी 1000, त्यानंतर शतक म्हटलं की 100, दशक म्हटलं की 10 आणि एकक. आता विद्यार्थी मित्रांनो एककमध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 पर्यंत आपण अंक घेऊ शकतो. म्हणजे आता हजारमध्ये एकक स्थानी मग 1000 2000 किती पण हजार घ्या, नेहमी एकक स्थानी शून्यच येणार. त्यानंतर शतकमध्ये सुद्धा 1 शतक 2 शतक एकक स्थानी शून्यच येणार. दशकमध्ये सुद्धा एकक स्थानी शून्यच येणार. पण मग एकक स्थानावर 1 3 5 7 9 कोणता पण अंक येऊ शकतो. 1 3 5 7 9 यापैकी एखादा अंक एकक स्थानीच येऊ शकतो. म्हणून कोणत्या स्थानावर विषम संख्या असू शकेल तर एकक स्थानावर. म्हणजे 10व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 एकक. प्रश्न नंबर 11, 1 ते 100 संख्यांमध्ये दशकस्थानी 7 हा अंक असलेल्या किती संख्या विषम आहेत? विद्यार्थी मित्रांनो 1 ते 100 संख्यामध्ये दशकस्थानी 7, आता दशकस्थानी 7 असणारी पहिली संख्या आहे मित्रांनो 71, त्यानंतर आहे 73, त्यानंतर 75, त्यानंतर आहे 77 आणि त्यानंतर 79. विद्यार्थी मित्रांनो या संख्या आहेत एकूण 5, ज्या संख्यांच्या दशकस्थानी 7 हा अंक आहे. म्हणजे 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 5. प्रश्न नंबर 12, कोणत्याही विषम संख्येस 2ने भागल्यास बाकी किती उरते? विद्यार्थी मित्रांनो कोणतीही एक आपण विषम संख्या घेऊया. विषम संख्या आहे 11, त्याला जर आपण 2ने भागलं तर बे पंचे 10, 11मधून 10 गेली, बाकी उरली 1. विद्यार्थी मित्रांनो कोणत्याही विषम संख्येला जर आपण 2ने भागलं तर बाकी नेहमी एकच उरते. म्हणजे 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1. प्रश्न नंबर 13, खालीलपैकी कोणत्या संख्येतून 5 वजा केले असता समसंख्या मिळेल? विद्यार्थी मित्रांनो आपल्याला सगळ्या संख्यांची या ठिकाणी वजाबाकी करावी लागणार आहे. पर्याय क्रमांक 1, 276 वजा 5. आता 6तनं 5 गेले, बाकी उरली 1, म्हणजे 271. या ठिकाणी उत्तर आलेलं आहे विषम संख्या. पर्याय क्रमांक आहे 2, 131 वजा 5. मित्रांनो 131मधनं आता या ठिकाणी झाले 11, 11तनं 5 गेले, बाकी या ठिकाणी 6 उरेल, 2 1, 126. मित्रांनो उत्तर समसंख्या आलेलं आहे. पर्याय क्रमांक 3, 146. 146 वजा 5, 6तनं 5 गेले 1, 4, 141 उत्तर विषम संख्या आलंय. त्यानंतर पर्याय क्रमांक 4, 422. आता या ठिकाणी आपण वजा 5, 12तनं 5 गेले, बाकी उरली 7, 1 आणि 4, 417. उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो 131मधून 5 वजा केल्यानंतर 126 राहतात. 126च्या एकक स्थानी 6 अंक आहे, म्हणजे ही समसंख्या आहे. 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 131. प्रश्न नंबर 14, दशकस्थानी 9 हा अंक असलेल्या किती समसंख्या 1 ते 100 या संख्यांमध्ये आहेत? विद्यार्थी मित्रांनो दशकस्थानी 9 हा अंक असला पाहिजे आणि ती संख्या सम असली पाहिजे. मग आपल्याला पहिली संख्या मिळेल 90. 90च्या दशकस्थानी आहे 9 आणि ही समसंख्या आहे. त्यानंतर 92, त्यानंतर 94, 96 आणि 98. विद्यार्थी मित्रांनो या सगळ्या आहेत समसंख्या, म्हणजे एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादाच अंक आहेत आणि यांच्या दशकस्थानी 9 हा अंक आहे. अशा किती संख्या आहेत तर 1, 2, 3, 4 आणि 5. म्हणजे 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 5. प्रश्न नंबर 15, पुढीलपैकी कोणत्या पाढ्यात सर्व संख्या विषम असतील? विद्यार्थी मित्रांनो आपण जर 5चा पाढा दिला, 5 1 5, 5 2 10 या ठिकाणी समसंख्या मिळाली. त्यानंतर 6 1 6 या ठिकाणी समसंख्या ऑलरेडी 6च आहे. त्यानंतर आहे 11 1 11, 11 2 22 या ठिकाणी सुद्धा समसंख्या आहे. विद्यार्थी मित्रांनो 5, 6 आणि 11मध्ये एकही पाढा असा नाही आहे की ज्यामध्ये सर्व संख्या विषम असतील, म्हणजे 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, एकही नाही. प्रश्न नंबर 16, 6 आणि 4 या दोन्ही पाढ्यांमध्ये असलेल्या एकूण विषम संख्या किती? मित्रांनो या ठिकाणी 6चा पाढा दिला आहे, 6 1 6, 6 2 12, 18, 24, 30, 36, 42, 48, 54, 60. आता या पाढ्यामध्ये एकही संख्या विषम नाही. त्यानंतर आहे 4चा पाढा 4, 8, 12, 16, 20, 24, 28, 32, 36, 40. विद्यार्थी मित्रांनो या पाढ्यामध्ये सुद्धा एकही संख्या विषम नाही, म्हणून 16व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 0. प्रश्न नंबर 17, 3 अंकी विषम संख्या एकूण किती आहेत? विद्यार्थी मित्रांनो, 3 अंकी विषम संख्या, आता 3 अंकी संख्येची सुरुवात होते 100 पासून. 100 ते 999 मित्रांनो, 100 ते 999 पर्यंत आहे तर 3 अंकी संख्या. आणि आता 100 ते 999 जर म्हटलं तर एकूण संख्या होतात 900. मग आता 900 संख्या जर म्हटलं तर यामध्ये अर्ध्या संख्या असतील सम, अर्ध्या संख्या असतील विषम. म्हणजे आपण 900 भागिले जर आपण 2 केलं तर बे चोक 8. मित्रांनो, 9तनं 8 गेले, बाकी उरली 1, वरून घेतला 0, झाले 10. त्यानंतर बे पंचे 10, 10मधून 10 गेले, बाकी उरली 0 आणि 2 0 0, म्हणजे उत्तर आलं 450. विद्यार्थी मित्रांनो, 3 अंकी विषम संख्या 450 आहेत आणि समसंख्या सुद्धा 450 आहेत. म्हणजे 17व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 450. प्रश्न नंबर 18, 3 क्रमवार विषम संख्यांची बेरीज खालीलपैकी कोणती असेल? मित्रांनो, 3 क्रमवार विषम संख्या, आता पहिली विषम संख्या 1, त्यानंतर 3 आणि त्यानंतर 5, या क्रमवार आहे तर 3 विषम संख्या यांची जर आपण बेरीज केली 5 आणि 3 8 आणि 1 9. विद्यार्थी मित्रांनो, क्रमवार 3 विषम संख्यांची बेरीज विषम संख्याच येते, कारण की 9 ही विषम संख्या आहे. म्हणून 18व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 विषम. प्रश्न नंबर 19, अ ही एक विषम संख्या आहे तर खालीलपैकी कोणती विषम संख्या असेल? विद्यार्थी मित्रांनो, अ ही एक विषम संख्या आहे तर खालीलपैकी कोणती विषम संख्या असेल? आता पर्याय क्रमांक आहे 1, अ अधिक 1. मित्रांनो, अ ही एक जर विषम संख्या असेल तर त्यामध्ये जर 1 मिळवला म्हणजे अ म्हणजे जर आपण 5 घेतलं, आता 5 ही विषम संख्या आहे, अ म्हणजे 5 आणि 5 मध्ये जर आपण 1 मिळवला तर आपल्याला विषम संख्या मिळते का? नाही, समसंख्या मिळते, म्हणून पर्याय क्रमांक अ आहे चुकीचा. त्यानंतर आता पर्याय क्रमांक आपण घेतला 2, त्यामध्ये आहे अ, अ म्हणजे आपण आता 5च मांडलं, 5 अधिक 3 जर घेतलं तर 5 आणि 3 झाले 8, 8 ही सुद्धा समसंख्या आहे म्हणून हे सुद्धा उत्तर येणार नाही. आता पर्याय क्रमांक आपण घेतलं या ठिकाणी 2 आणि अ, मग आता 2 अ आणि अ यांच्यामध्ये थोडक्यात गुणाकार आहे. अ म्हणजे आपण जर या ठिकाणी 5 घेतलेलं आहे, मग बे पंचे झाले 10. मित्रांनो, ही सुद्धा समसंख्या आहे म्हणून हे उत्तर सुद्धा चूक आहे. पर्याय क्रमांक आहे 4, अ अधिक 2. मित्रांनो, अ म्हणजे आपण 5 मानले आणि त्यामध्ये जर आपण 2 मिळवले तर 5 आणि 2 झाले 7. विद्यार्थी मित्रांनो, आपलं उत्तर बरोबर आलं. अ ही एक विषम संख्या आहे तर खालीलपैकी कोणती विषम संख्या असेल? अ अधिक 2.
म्हणजे आपल्याला विषम संख्या मिळेल. म्हणून 19व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 अ अधिक 2. प्रश्न नंबर 20, 703च्या मागील दोन क्रमवार विषम संख्या कोणत्या? विद्यार्थी मित्रांनो, 703च्या पाठीमागे आपल्याला क्रमवार दोन विषम संख्या घ्यायच्या आहेत. आता 703च्या पाठीमागे आता पहिली क्रमवार संख्या असेल 701 आणि 701च्या पाठीमागे आणखीन विषम संख्या असणार आहे ती म्हणजे 699. मित्रांनो, 701 आणि 699 या दोन आपल्याला क्रमवार विषम संख्या मिळाल्या. म्हणजे 20व्या प्रश्नामध्ये जर बघितलं आपण तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. बघा, 699 आणि 701 या दोन 703च्या मागील क्रमवार विषम संख्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, 20व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हा व्यवसाय मी या ठिकाणीच थांबवत आहे. एकूण 20 प्रश्नांचा विचार आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. राहिलेले प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी सोडू शकता. व्हिडिओ मोठा झालेला आहे त्यामुळं मी या ठिकाणी 20च प्रश्न सोडवलेले आहे. यानंतर पुढचा टॉपिक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.